वन टू पूर्ण गुळ. हे कसं नियोजन बनवलं करून टाका तुम्ही पण, असल्या गोष्टींना वेळ नाही लावायचा. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची स्पीड वाढवण्यासाठी, बॉडी अलाइनमेंटसाठी. तर मित्रांनो, ABC workout. आता ABC workout मध्ये मी मित्रांनो तुम्हाला दहा एकदम जबरदस्त सेट सांगणार आहे. तुम्ही तो वर्कआउट आठवड्यातून दोन तीन वेळा केला तर एकच नंबर काम आहे. कारण की आपल्याला शंभर मीटर आणि सोळाशे मीटर आपल्याला बॉडी अलाइनमेंट, आपली शंभर मीटरला हँडस्विंग चांगली पडत नाही की पाय पूर्ण उचलून पडत नाही, आणि स्ट्रेंथ सोळाशे मीटरसाठी स्ट्रेंथ पाहिजे आणि शंभर मीटरसाठी ताकद, स्ट्रेंथ आणि बॉडी अलाइनमेंट. ह्यासाठी मित्रांनो दहा सेट मी दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा वर्कआउट खूप महत्वाचा आहे. भरपूर जणांना ABC workout माहित नसतो. दोन तीन सेट करणार करतात, हायने बॅकने वर्कआउट झाला, पण प्रॉपर कसा करायचा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण वर्कआउट सुरू करण्याच्या पूर्वी एक चारशे मीटरचा ट्रॅक आहे आपला. आपण चार राऊंड मारणार आहे. पहिल्यांदा आपण आपल्या जिद्द अकॅडमीमध्ये मुलांची आठवड्यातून दोन ABC workout, दोनदा ABC workout घेत असतो. पहिल्यांदा आपण वॉर्मअप करतो, चारशे मीटरचे चार राऊंड मारणार म्हणजे सोळाशे मीटर. त्याच्यानंतर आपण वर्कआउटला सुरू सुरुवात करू. तुम्ही पण कोणताही वर्कआउट करायच्या आधी वॉर्मअप करा, त्याच्यानंतर वर्कआउटला सुरुवात करा. तर चला मित्रांनो, वॉर्मअप करून आपण सुरुवात करूया. एक चारशे मीटरचे चार राऊंड मारून पुढे जा एकदम स्लो आपल्याला राऊंड मारायचे, बॉडी थकवायची नाही आपल्याला वॉर्मअपला. आता वॉर्मअपला तुम्ही बॉडी थकवसाल तर तुमचा वर्कआउट नीट नीट होणार नाही. तर मित्रांनो, मी सेटला सुरुवात करतोय. प्रत्येक सेट आपल्याला तीन तीन करायच्यात. एक चाळीस मीटर पर्यंत आपल्याला हायनी करायचे, त्यानंतर पुढे स्ट्राईड मारत जायचे. पूर्ण हायनी हँडस्विंग ही पाहिजे, पूर्ण गुडघ्या कमरेच्या लेवलला पूर्ण एकदम फास्ट घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला स्ट्राईड मारायचे बॅकनी.
मित्रांनो, हा जो सेट आहे एका पायावरती वीस सेकंद करायचा आहे, एका पायावरती वीस second. Like this, one two three four, two three four. एकदम फास्टमध्ये झाले पाहिजे मुवमेंट. मुवमेंटवर लक्ष द्या, मुवमेंट फास्ट करा. हा जो सेट आहे पूर्ण पंजावरती घ्या, पूर्ण हँड स्विंग फास्ट झाली पाहिजे, पूर्ण पंजावरती. जेवढं फास्ट करता येईल तेवढं फास्ट. इकडं बघा, आणि झाल्यावर साईड मारायची आपल्याला, पूर्ण पंजावरती एकदम फास्ट. वन टू, एका पायावरती वीस सेकंद घ्या, एका पायावरती वीस second. Front side, front side, front side, like this. One. एकदम ही मुवमेंट आपल्याला फास्ट करायची. हे बघा, आणि स्पीड इन्क्रीज, बॉडी मोबिलिटी हे सगळं सुधारणार तुमचं. काय काय खूप सोपे सेट आहेत.
एक खूप सिंपल सेट सांगतो. पूर्ण पंजावरती बॉडी, हाताचा सपोर्ट घ्यायचा, बॉडीवरती उचलायला, पूर्ण पंजावरती हाय जंप. जेवढी हाय जंप जाता येईल तेवढे हाय जंप घ्यायचे आणि बॉडी जेवढी वरती उचलता येईल, हाताचा सपोर्ट घेतला की जास्त हाय जंप जाते. जर असं घेतलं तर जास्त जात नाही, हाताचा आपला सपोर्ट मिळतो. वन, समजलं मित्रांनो? तुम्हाला एक तीन जम्पिंगची एक्सरसाइज सांगतो. ते तीन जम्पिंगची एक्सरसाइज रोज केले, दिवसाआड केले, आठवड्यात तीन वेळा केले तरी खूप बेस्ट आहे. गुडघे छातीला टाकायचे, पूर्ण बॉडीवरती न्यायचे, कंटिन्यू आपल्याला पंधरा जंप मारायच्यात. कशा बसला एकदम परफेक्ट. पूर्ण बॉडी वरती उचलायची, जेवढी बॉडी हाय ना येईल तेवढी बॉडी उंच न्यायची. आता हाताची बोटं पायाच्या बोटाने टच करायचे, हाय जंप करायचे. भरपूर जण येत असेल नसेल, पंधरा पंधरा जंप करायच्यात मस्तपैकी दम लागेपर्यंत, एकदम परफेक्ट. तो जागे होता म्हणलं. अजून एक शेवटचा सेट सांगतो तुम्हाला, जमल नाही जमल पण मित्रांनो प्रॅक्टिस ठेवा. आपले स्ट्राईड ओपन होतात, बॉडी ओपन होते, शंभर मीटरला फायदा होतो. जंप आहे आपल्याला, अल्टरनेट जंप करायचे. जंप जंप करून आपला अल्टरनेट पाय घ्यायचे. सोपं आहे मित्रांनो. अशी जंप घ्यायची, वन टू, अशा जंप करायच्यात अल्टरनेट. जमणार नाही पण हळूहळू होईल. मित्रांनो ABC workout आपला कसा वाटला? ए बी सी बद्दल कोणाला काय अडचण असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्की तुम्हाला मी हे हेल्प करायचा म्हणजे रिप्लाय देण्याचा मदत करेल. आणि आपल्याला सपोर्ट करायला विसरू नका. Like, share, comment. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Apps दाखवतो ना जरा, त्याशिवाय मला बरं वाटणार नाही.
हे कसं नियोजन बनवलं, करून टाका तुम्ही पण. असल्या गोष्टींना वेळ नाही लावायचा. बॉडी बनवायची खाऊन भरती भरती व्हायचं, हवा करायची, ड्रेस बीस काढून बॉडी खाऊन दिसली पाहिजे. बॅग बी कशी काय कशी, ओ नाद नाही करायचा, नाद नाही करायचा. जय महाराष्ट्र.